विट्यातील समतावादी महासंघाच्या वतीनं राज्यातील सर्व तालुका आणि जिल्हास्तर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीचा औचित्य साधून धूळफेक आंदोलन करण्यात आलं. विटा शहरात हे आंदोलन तहसील कार्यालयासमोर करण्यात आलं. महासंघाचे संदीप ठोंबरे यांनी विट्याच्या तहसीलदारांना यावेळी निवेदन दिले. पोलीस प्रशासन आणि समतावादी महासंघामध्ये बाचाबाचीचाही प्रसंग यावेळी घडला. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीची घोषणा करून विविध अटी व ऑनलाईनच्या प्रक्रिया या गोष्टी शेतकऱ्यांच्यावर लादल्या आहेत, त्या रद्द कराव्यात. महाराष्ट्रातील सर्वच मागासवर्गीय व इतर मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळांची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी. विटा येथील नेहरूनगरमध्ये प्रस्तावित अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा लवकरच बसवण्यात यावा. नरवीर उमाजी नाईक आद्य क्रांतीवीर यांना असे घोषित करावे. लहुजी वस्ताद साळवे मातंग अभ्यासक आयोगाची अंमलबजावणी करून मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरिक किताब देण्यात यावा. अण्णाभाऊंच्या नावाने असलेले पोस्ट तिकीट उपलब्ध करावे. महाराष्ट्र शासनाने अण्णाभाऊ साठे यांची जयंती सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये साजरी करण्यात यावी आणि जयंती साजरी न करणाऱ्यावर अॅट्रॉसिटी ॲक्टखाली गुन्हे दाखल करावेत. अशा व अन्य मागण्यांसाठी विटा येथील तहसील कार्यालयासमोर धूळफेक आंदोलन करण्यात आले. यावेळी गणेश माने, अजित सदाकले, जयश्री कडेकर, दीपाली माने, अमोलराजे नाईक, मनीषा जाधव, इक्बाल शिकलगार, महेंद्र लोंढे, आप्पा मोरे, रणवीर सदाकले, विकास तुपे, रावसाहेब जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
आज समतावादी महासंघाच्या वतीनं विट्याच्या तहसीलदार कार्यालयावर आम्ही धूळफेक आंदोलन केलं. त्याचं कारण एवढंच की हे शासन नेहमी आम्हाला आश्वासन देतं आणि त्या आश्वासनाची पूर्तता करत नाही. कर्जमाफी, महामंडळाची कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, वेगवेगळे विषय असतील, प्रत्येक वेळेला आश्वासन द्यायचे आणि या सर्वसामान्य गरीब, गोरगरीब, दलित, शेतमजूर, कष्टकऱ्यांच्या डोळ्यात धूळ फेकायची. म्हणून ह्या शासनाच्या या प्रवृत्तीचा निषेध म्हणून आज समतावादी महासंघाच्या वतीने या शासनाच्या डोळ्यात आम्ही धूळ फेकलेली आहे. आणि धूळ म्हणजे ही थोडी जर चिमटभर माती दिसत असेल तर या मातीतूनच सर्व आहे. या शासनाला लवकर नाही जाग आली तर समतावादी महासंघाच्या वतीनं पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या मंत्रालयावर धडक मोर्चा देऊन या मंत्रालयाला घेराव घालून त्यांच्या डोळ्यात, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या डोळ्यात आम्ही धूळ फेकल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा इशारा आज या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही देत आहोत.
Audio Jungle. Audio Jungle.